गाडेकर मॅडम कृपया स्टेजकडे या आपण. गाडेकर मॅडम कोण आहेत? तात्काळ स्टेजकडे या. दुर्गुडे भाऊसाहेब, सगळ्या रिकाम्या पेट्या ज्या आहेत त्या स्ट्रॉंग रूम मध्ये तातडीने पाठवून द्या. लोखंडी पेट्या ज्या आहेत.
मतदानाची घटिका समीप आली असून काही अवघ्या काही तासांवरती प्रत्यक्षात मतदान इथे होणार आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आहोत. या ठिकाणी तहसीलदार साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल की अ, किती मत अ, म- हे केंद्र आहेत या ठिकाणी आणि कशी तयारी चालू आहे?
आपल्याकडे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रावरती दोन लाख एकोणनव्वद हजार मतदार जे आहेत ते मतदान करणार आहेत. त्यासाठी आपले एकूण चौदाशेपेक्षा जास्त कर्मचारी या कर्तव्यावर नियुक्त केलेले आहेत. पाचशेपेक्षा जास्त पोलीस नियुक्त केलेले आहेत. आज या ठिकाणी साहित्य वितरण सर्व पथकांना त्या ठिकाणी झालेलं आहे आणि पथकं जी आहेत ते आता आपल्या आपल्या मतदान केंद्रावरती त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी रवाना झालेले आहेत आणि उद्या सकाळी सात ते सायंकाळी सहा ही मतदानाची वेळ त्या ठिकाणी असणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व पूर्वतयारी आमची झालेली आहे आणि सर्व पथकं या ठिकाणाहून रवाना झालेले आहेत. तर मतदारांना आव्हान हेच असणार आहे की उद्या जास्तीत जास्त मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा आणि निवडणुकीचा टक्का वाढवण्यासाठी सहकार्य करावे.
सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर आपण संवेदनशील म्हणून संगमनेर तालुका ओळखला जातो. का कशा पद्धतीने सुरक्षित दृष्टी आपण?
खर्च संवेदनशील मतदारसंघ घोषित आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस डिप्लॉयमेंट करण्यात आलेली आहे. होमगार्डची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि वेबकास्टिंगची सुविधा देखील संगमनेर तालुक्यातील जवळजवळ एकशे सत्तर मतदान केंद्रावरती वेबकास्टिंगची सुविधा करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणचा लाईव्ह टेलिकास्ट जो असणार आहे तो लाईव्ह टेलिकास्ट आर ओ चेंबरला दिसणार आहे, यासोबत जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे दिसणार आहे. त्यामुळे त्या मतदान केंद्रावर घडणाऱ्या प्रत्येक बारीक सारीक घडामोडीची माहिती याद्वारे मिळणार आहे.
अ, मतदारांना या ठिकाणी तुम्ही काय आवाहन कराल, उद्याचं मतदान हे कसं?
प्रत्येक मतदान केंद्रावरती मूलभूत सोयीसुविधांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदारांसाठी दोन रांगा त्या ठिकाणी असतील, बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मतदान केंद्रावरती अ, रांग मॅनेजमेंटसाठी क्यू मॅनेजमेंट सिस्टीम इस्टॅब्लिश करण्यात आलेली आहे. त्यासोबत मतदारांना आनंददायी प्रक्रिया अनुभवता यावी मतदान केंद्रावर, या अनुषंगाने फर्निचरची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, शेडची व्यवस्था आहे. तसेच काही मतदारांना बसण्यासाठी वेळ लागत असेल मतदानाला तर एक मतदान केंद्राच्या नजीकची खोडी उघडून देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये फर्निचरसुद्धा ठेवलेलं असेल. दिव्यांग मतदारांसाठी त्या ठिकाणी प्रत्येक अ, मतदान केंद्रावरती आपण व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. याशिवाय अ, दिव्यांग मतदारांसाठी सहकार्य करण्यासाठी एन एस एस आणि एन सी सीचे स्वयंसेवक देखील प्रत्येक गावामध्ये नियुक्त करण्यात आलेले आहेत.
अ, ते वाहतुकीचा एक प्रश्न होता सर, मतदारांना मतदारांची वाहतूक करू नये वगैरे असा काही नियम आहे का?
जे दिव्यांग मतदार आहेत त्या अनुषंगाने त्यांना सहकार्य करण्यासाठी स्वयंसेवक आणि ऑटोरिक्षाची व्यवस्था जी आहे ती निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे.
नक्कीच एकंदरीत पाहिलं तर संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेत मतदान पार पाडावं यासाठी प्रशासनाने जोरदार तयारी केलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी अमोल मतकर, संगमनेर.